हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत कोबीचे भानोळे. अगदी झटपट होणारा, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत हा पदार्थ सगळ्यांना खूप आवडेल. करायला देखील सोपा आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपल्या अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी फ्रेश कोबी स्वच्छ धुवून किसणीने किसून घेणार आहे. इथे कोबी किसून झाला की त्यामध्ये एक चिरलेला कांदा आणि लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतलेला होता ते घातलेला आहे. चिरलेली कोथिंबीर घातली आहे, ओवा घातल्या, नंतर तीळ घातले, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. 1 चमचा रवा घातला आहे मी इथे आणि 1 छोटी वाटी तांदळाचं पीठ, भानोळं खरपूस व्हावं म्हणून तांदळाचं पीठ घातलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आपण लागेल तसं हळूहळू पाणी घालून हे मिश्रण परत मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी जास्त घट्टही नाही व पातळही नाही असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स झालं की यामध्ये आपण चिमूटभर सोडा घातलेला आहे, त्यावर थोडंसं पाणी घातलं आहे आणि परत याला व्यवस्थित मिक्स करू. आणि इथे गॅसवर मी नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून व्यवस्थित सगळीकडे पसरवून घेऊ तेल. आणि मग तयार केलेलं बॅटर आपण या पॅनवर टाकून घेऊ. मी बनवलेल्या बॅटरमध्ये माझे 2 भानोळे झाले होते. असं थोडं व्यवस्थित हाताने याला आपण जसं थालीपीठ थापतो तसं पसरवून घेऊयात आणि झाकण ठेवून 5-6 मिनिटे याला शिजवून घेऊ मंद गॅसवर.
5 मिनिटांनंतर आपलं भानोडं छान खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता त्याला आपण परतवून घेऊ. मी असं ताट ठेवून याला परतवून घेणार आहे बघा. आणि परत खालच्या बाजूने व्यवस्थित खरपूस भाजलं जायला पाहिजे म्हणून वरून आपण तेल लावून घेऊ. बघा, भानोडा आपलं भाजलं गेलं आहे. आता याला आपण व्यवस्थित कट करून घेऊ. बघा, अशा पद्धतीने मी दुसरं भानोडं पण तयार करून घेतलेलं आहे. हा अगदी पौष्टिक असा नाश्ता आहे, मुलांना देखील खूप आवडेल. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.